प्रासंगिक मग दुसरं मनोज जरांगेचं तुमचं फार जमायला लागलं आजकाल तुमच्या स्टेटमेंटला ते
प्रासंगिक करा. प्रासंगिक.
नाही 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 हा हा मी बी बोलतो तुम्हाला त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल बी मी तुम्हाला खुलासा करतो.
होकार नवीन समीकरण काही येतंय का?
मला एक कळत नाही का मन मनोज जरांगे पाटील साहेबाचा स्वागत करणे, त्यांचा अभिनंदनाचा ठराव मुसलमानांनी घेणं हे पाप आहे का? आणि हा गुन्हा असेल तर मी रोज करल आणि जिल्ह्यात जिल्ह्यात जाऊन करल, असं नाही. त्यांनी आमच्या समाजाच्या बद्दल चांगल्या भावना जरांगे पाटील साहेबांनी व्यक्त केल्या, आम्ही त्यांचा सत्कार केला, स्वागत केला. दुसऱ्याचा पोट दुखण्याचा खडकू छाप लोक टकटक करू लागले, त्यांचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये.
पण ते
मी स्पष्ट बोलू लागलो, खडकू छाप असं नाही. एक लक्षात घ्या पत्रकार महोदय, ह्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी मी जरांगे पाटलांचा आमच्या समाजातर्फे जो आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये अभिनंदनाचा ठराव केला त्याला मी आजही छाती ठोकपणाने बोलतो. आणि जरांगे पाटील साहेबांचा ठराव घेण्यामध्ये कोणाचा पोट दुखत असेल तर त्यांनी माझ्यासमोर मैदानामध्ये यावं.
ते तुमच्यावर टीका
विषय
अरे टीका अरे टीका करणारे तेच तर
करतायत ना.
विषय
खडकू खडखड करतात, चिल्लरले खडखड करतात.
नाही, विषय तो नाही आहे की
अरे विषय आहे का पहिले येत आहे का यांचा विषय तर उद्या.
हो.
जे चिल्लर आहे ते खडखड करतात. अब्दुल सत्तार बंद आहे, अजून शंभर दिवसानंतर कुणामध्ये दम आहे तर या आणि आजमून घ्या. मी त्यावेळेस बी तुम्हाला शब्द बी बोललो, पण तुम्ही ते पुढे शब्द टाकतच नाही. मी बोललो आदरणीय सन्माननीय जरांगे पाटील साहेबांनी जी मागणी केली त्यामध्ये रिझर्वेशनचाही शब्दामध्ये मी बोललो का ओबीसीला धक्का न लागता, पण हे दाखवणारच नाही. जे मी दुसरा बोललो तुम्ही तेच दाखवणार, मला माहीत आहे.
तेवढं तेवढं झालं.
एकच दादा, एक मिनिट घेतो.
हा हा नाही नाही सवाल नाही तिथे.
तर मी माझ्या वेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही सन्माननीय पुरे पत्रकार त्याला साक्षी आहे का मी बोललो ओबीसीला धक्का न लागता त्यांनाही दिलं. मुसलमान समाजाला उच्च न्यायालयाने शिक्षणामध्ये जे मंजूर केलं ते द्या, ते ते बोलत असेल तर मग त्यांचा मी अभिनंदन करणं पाप आहे का? आणि हे पाप असेल तर मी रोज करेल. मी बोलू लागलो, मला काय फाशी कोणी देईल मी त्या दलावही जायला तयार आहे, परंतु मी कोणत्याही राजकीय भावनेने त्यांचा अभिनंदनाचा ठराव महाराष्ट्राचे सर्व लोक त्या आयुक्तालयाचा मुसलमान जबाबदार, हिंदू जबाबदार तिथे होते, त्याच्यामध्ये ओपन केला. पण त्याच्यामध्ये करताना मी दुसरा काही बोललो का का ओबीसीवर अन्याय करा? बिलकुल नाही. ओबीसीला न्याय द्या, मराठा बांधवालाही न्याय द्या. आणि आम्ही तर सांगितलं का मराठा बांधवाला न्याय देताना ह्याच अधिवेशनमध्ये द्या, हे बी बोललो मी, ते नाही बोलत. आणि हे पहा जरांगे साहेब हे बी एक राजकारणाचे आयकॉन केंद्रबिंदू आहे. आता लोकांना काही वाटत असेल पण ते बी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये त्यांच्या एक आवाजवर लाखो लोक जमा होतात. लाखो मी जमा केले नाही, एकच मिनिट, लाखो लोक जमा होतात.
नवीन समीकरण जमणार आहे का?
मग त्या लाखो लोकांमध्ये त्यांचं अभिनंदन होतो, टाळ्या वाजवतो, त्याला कोणी नाही. सत्तार काऊन बोलला? अरे वा,
नाही
मी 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 जबाबदारी नाही दादा. हे शब्द जो आहे ना, लोक लोक त्याचा चुकीचा अर्थ आणि ते हा बोला.
ते रिपीट रिपीट होत आहे, ते ते रिपीट रिपीट होत आहे. प्रश्न असा आहे की.